खेडेविद्याप्रसारकमंडळ संस्थापकअध्यक्ष कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माळी यांच्या 13व्या पुण्यस्मरणार्थ विविध कार्यक्रम संपन्न. खेडे येथे आज दिनांक 30/1/2025 रोजी सकाळी 11 वाजता गांधी अँड फुले विद्यालय, खेडे, तालुका जिल्हा धुळे येथील प्रांगणात खेडे विद्याप्रसारक मंडळचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माळी यांच्या 13व्या पुण्यस्मरणार्थ स्मृती दिवस हा अभिवादन करून पार पडला. तदनंतर या ठिकाणी व्याख्यानाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळेस सत्यशोधकांचे शैक्षणिक कार्य या विषयावर सुरेश जालटे यांनी अतिशय मोलाचे असे मार्गदर्शन या सत्यशोधकाच्या शैक्षणिक कार्य या विषयावर या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन करून करण्यात आली. तर या ठिकाणी कार्यक्रमाप्रसंगी खेडे विद्याप्रसारक मंडळचे अध्यक्षा प्राध्यापक सौ सुरेखा तीर्थदास अहिरे, सचिव प्राध्यापक तीर्थदास सुखदेव अहिरे, उपाध्यक्ष ललित अहिरे, कार्याध्यक्ष सुनील कुमार अहिरे, सदस्य मिलिंद अहिरे, सदस्या सौ प्रभावती अहिरे, सदस्या सौ रंजना अहिरे आदी संपूर्ण संचालक मंडळ यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळेस दुपारच्या सत्रात वार्षिक स्नेहसंमेलन सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. यावेळेस विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभाग नोंदविला. नृत्य, गाणे, नाटिका या ठिकाणी सादर केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी संस्थेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते, ज्यात प्रामुख्याने विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने हा कार्यक्रम दरवर्षी सालाबादाप्रमाणे घेण्यात येत असतो.
आपला आयरे साहेबांनी सांगितलं की तुम्ही संविधानाची अंमलबजावणी बघा, एकीकडे सत्यशोधकाचं साड्यांचं कार्य चालू आहे आणि 1950 पासून संविधानाची अंमलबजावणी, या दोघांच्या सांगडमुळे परिणाम असा झाला की आज प्रत्येकातल्या घरातला कोणी ना कोणी नोकरीला आहे. शिक्षण जर नसेल तर शासन प्रशासनामध्ये जाता येत नाही. म्हणून शिक्षण अनिवार्य आहे. देश चालवण्यासाठी शिक्षण अनिवार्य आहे. उत्तम आणि सर्व उत्कृष्ट आणि उत्कृष्ट राष्ट्र निर्माण करण्यासाठी शिक्षण आवश्यक आहे. परंतु हे शिक्षण आता संविधानाच्या नियमानुसार जर बघितलं तर वय वर्ष 14 पर्यंत सक्तीचं आणि मोफत शिक्षण पाहिजे.
परंतु आज सरकारने जे धोरण राबवायला पाहिजे होतं की 14 वर्षानंतरच प्रायव्हेटेशन करायला पाहिजे होतं, पण डायरेक्टली PG पासून डायरेक्ट प्रायव्हेटेशन केलेलं आहे. परिणाम काय होणार आहे की आम्हाला जी इंग्रजी मखमल होते की आप्पासाहेबांबाबत बोलायचं म्हटलं तर ते 8वी पास होते आणि त्यांना उत्तम प्रकारे इंग्रजी बोलता येत होते. याच शाळेतून, याच महानगरपालिकेच्या शाळेतून ज्या महाराष्ट्रामध्ये निर्माण केल्या गेल्या होत्या सरकारच्या माध्यमातून. विचार करा, आज फक्त इंग्रजीच्या नावाखाली काय चाललं आहे की आज असं वाटत आहे की गावातल्या शाळेत बरोबर शिकवलं जात नाही. जर ते बरोबर शिकवलं जात नसेल तर पालक म्हणून तुम्ही पुढे आलं पाहिजे. आमच्या मुलांचा गुणवत्ता दर्जा वाढला पाहिजे, यासाठी पालक जागृत नाहीये. पालकांसमोर एक पर्याय उभा केला, तुमच्या मुलांना जर चांगलं शिकवायचं असेल तर प्रायव्हेटेशनकडे या, फी भरा.
आज 30 जानेवारी 2025. आज हुतात्मा दिन तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी तसेच या वेगवेगळ्या महामानवांच्या कार्याला अनुसरून ज्यांनी वाटचाल केली ते आमच्या संस्थेचे संस्थापक आणि कार्याध्यक्ष तसेच आमचे पिताश्री यांची पुण्यतिथी. आज आमच्या खेडे विद्याप्रसारक संस्था खेडे या संस्थेचे संस्थापक कार्याध्यक्ष कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माळी यांची पुण्यतिथी. या निमित्ताने आपण त्यांना अभिवादन केलं. सकाळी त्या वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं असतं. महापुरुषांच्या प्रतिमांसोबत त्यांचं अभिवादन करून सकाळी आपण रॅली काढली, म्हणजेच शोभायात्रा. त्याच्यात शिक्षक आणि विद्यार्थी तसेच कर्मचारी यांनी रॅलीत भाग घेतला. विद्यार्थ्यांचे विविध कलागुणांचं प्रदर्शन आपण गावात वेगवेगळ्या चौकात केलं. त्यानंतर आल्यानंतर इथं व्याख्यान ठेवलेलं होतं. सत्यशोधक महासंघ महाराष्ट्र राज्य याचे सचिव डॉक्टर सुरेश झालटे यांचं सत्यशोधकांचे राज्यातील शैक्षणिक कार्य या विषयावर प्रबोधन झाले. तसेच त्यावेळी ते प्रमुख वक्ते असताना सत्यशोधक समाज संघाचे विधिकर्ते राजकिशोर तायडे हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे गावातील ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, खेडे विद्याप्रसारक संस्थेचे सर्व संचालक मंडळ, विद्यार्थी हे उपस्थित होते. दुपारी 3 वाजेपासून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात होईल. त्यामध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीपर्यंतचे विद्यार्थी यांचा सहभाग आहे आणि ते आपले कलागुण तिथे सादर करणार आहे. त्याचप्रमाणे आपण वर्षभर या संस्थेतर्फे वेगवेगळ्या ज्या प्राथमिक शाळा आहेत, माध्यमिक शाळा आहेत, आमच्या खेड्याची शाळा लामी तालुका जिल्हा शिंदखेडा येथील शाळा, या शाळेमध्ये वेगवेगळ्या जयंत्या, पुण्यतिथ्या महापुरुषांच्या, ज्यांनी देशासाठी आपलं बलिदान दिलं, वेगवेगळे विचार देशाला उन्नत करण्यासाठी राबवले, ते घेत असतो. त्याचंही आज बक्षीस समारंभ आपण प्रातिनिधिक स्वरूपात केला. अशा पद्धतीने आपले हुतात्मे महात्मा गांधी आणि आमच्या संस्थेचे संस्थापक कैलासवासी सुखदेव सोमजी माळी यांना आम्ही आज अभिवादन करतो. धन्यवाद.